आज मी बनवणार आहे भगरीच्या पिठाची पुरी उपवासासाठी. तर त्याच्यासोबत आपण बटाट्याची भाजी पण बनवूया. तर इथं मी तीन बटाटे घेतलेत, चिरून घेतलेत बटाटे, पाण्यामध्ये ठेवलेत. मिरची पावडर घेतली आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तर आता पुरी बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेऊया. तर इथं मी हिरव्या मिरचीचा ठेचा कुटून घेतलाय मीठ घालून. तर इथं दोन चमचे हिरवी मिरचीचा ठेचा टाकूया. आणि थोडंसं मीठ टाकूया आणि हे पीठ आपण भिजवून घेऊया, मळून घेऊया. तर बघा, पुरीसाठी आपले हे पीठ मळून तयार आहे. तर हे पीठ आपण एक बाजूला ठेवू आणि नंतर याच्या पुऱ्या करून घेऊ. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. दोन चमचे तेल, आणि बटाटे टाकूया. बटाटे असे पाच दहा मिनिटासाठी परतून घेऊया. बघा, हे दहा मिनिटं असंच परतून घेतले बटाट. तर त्यामध्ये आता मिरची पावडर टाकूया, मीठ टाकूया, शेंगदाण्याचं कूट टाकूया. आणि थोडंसं पाणी टाकूया. लागलं. या उपासाच्या पुरीसोबत बटाट्याची भाजी तयार झाली. तर आता ही आपण बाजूला ठेवूया आणि पुऱ्या तळायला तेल तापायला ठेवूया.
हां, तर बघा आपले तेल तापले. तर बघा आता ही पुरी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दुसरी पण करते. अशा प्रकारे आपली तयार आहे भगरीच्या पिठाची पुरी आणि बटाट्याची भाजी उपवासासाठी.